नाशिक शहर वेगानं वाढत चाललं असून वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस तीव्र होत चालली आहे. येत्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहराची नव्यानं रचना करण्याच्या दृष्टीनं प्रशासन प्रयत्नशील असून त्याचाच एक भाग म्हणून शहराचे प्रवेशद्वार असलेल्या द्वारका सर्कल भागातील वाहतूक पेठ हटविण्यात आलंय. त्याचबरोबर या चौफुलीच्या भोवतालचं अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आलंय. मात्र या मोहिमेचा परिणाम रिक्षा थांब्यावर होऊ घातला असून यासाठी अधिकृत रिक्षा थांबे स्थलांतर करण्याच्या सूचना NHIनं दिल्या आहेत. तसेच पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याचं सुचवलं आहे. मात्र याबाबत अधिकृत पत्र द्यावे या मागणीसाठी श्रमिक सेना, टॅक्सी, टेम्पो, ट्रक चालक मालक सेनेच्या वतीनं पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, श्रमिक सेनेचे नेते सुनील बागुल, कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक उपस्थित होते. सुनील बागुल आणि बाळासाहेब पाठक यांनी श्रमिक सेनेची भूमिका स्पष्ट केली.
गेल्या 5-6 दिवसापासून अतिक्रमण मोहीम चालू आहे. एकदम चांगली गोष्ट आहे, अतिक्रमण मोहीम चालू आहे ती. पण अतिक्रमण मोहीम चालू असताना जे अधिकृत स्टँड आहे, 148 अधिकृत स्टँड आहे, ज्याला पोलीस कमिशनर असेल, महापालिकेचे अधिकारी असतील, युनियनचे पदाधिकारी असेल, NHI वाले असतील, या सगळ्यांच्या संगमताने 148 स्टँडला मंजुरी मिळालेली आहे. त्याचा ठराव आहे. आणि असं असताना सुद्धा ट्रॅफिक वाढते ही गोष्ट बरोबर आहे. तर अधिकृत जे लोक आहेत त्यांना इथून निघून जा हे सांगणं पण चुकीचं आहे. समजा शहर मोठं होत असेल, वाहतुकीला अडथळा होत असेल, तर त्याला पर्यायी जागा शासनाने आम्हाला दिल्या पाहिजे. आणि त्यावेळी जसं आमचं अधिकृत स्टँड आहे त्याच पद्धतीने अधिकृत पुन्हा ज्या ठिकाणी आम्हाला स्थलांतरित करण्यात असेल त्या जागेचं त्या पद्धतीचं पत्र मिळालं पाहिजे. कारण त्या ठिकाणी ऑलरेडी दुसरे लोक व्यवसाय करताय, धंदा करताय. आम्ही जर तिथे गेलो तर परत आपसामध्ये मारामारी भानगडी होतील. तर आम्ही माननीय आयुक्त साहेबांना विनंती केली का आम्हाला अधिकृत पत्र देऊन ज्या ठिकाणी स्थलांतरित करायचं असेल त्या ठिकाणी तुम्ही स्वतः आम्हाला तिथं बसवलं पाहिजे आणि तसं अधिकृत पत्र दिलं पाहिजे.
आमदार देवेंद्र
देवेंद्रताईंनी असं म्हणायला नाही पाहिजे, कारण हेच लोक देवेंद्रताईचे मतदार आहे आणि मतदार असताना सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं नाही पाहिजे. कारण जे लोक रिक्षा असेल, टॅक्सी असेल, हे लोक आपली जी उपजीविका भोगतात, यांना परमिट आहे, यांना लायसन्स आहे, या अधिकृतपणे सरकारला पैसे भरताय. अशा लोकांना ज्याला आपण काळी पिवळी म्हणतो, अशा लोकांना बेकायदेशीर म्हणणं हे चुकीचं आहे. ताईने असं बोललं नाही पाहिजे.
अनेक लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्या तोंडातून हे सर्व अनधिकृत आहे अशा पद्धतीने वक्तव्य केलं गेलं आणि तिथल्या ज्या मंजूर थांब्या असलेल्या रिक्षा आणि टॅक्सी चालकांना सांगितलं गेलं की तुम्ही इथून निघून जा. पहिल्यापासून श्रमिक सेनेची अनधिकृतपणाला कुठेही पाठिंबा नव्हता. मात्र आमचे जे अधिकृत स्टँड आहे ते जे आम्हाला NHIने आणि नाशिक पोलीस आयुक्ताने त्यांच्या नोटिफिकेशनद्वारे मंजूर आहेत, त्या स्टँडला जी परवानगी पाहिजे ते तुम्ही मिळवून द्यावी अशी माझी त्यांना विनंती आहे. ज्यावेळेला स्टँड मंजूर झाले त्यावेळेला नाशिक शहरातील वाहतुकीची परिस्थिती वेगळी होती आणि आज वेगळी आहे. पण आम्ही त्यांनी सांगितलेल्या जागेवर जायला पण तयार आहोत, पण त्या जागेचं अधिकृत पत्र ते स्टँड आहे म्हणून त्यांनी आम्हाला द्यावं, कारण तिथे अनेक गॅरेज चालक आपल्या गाड्या दुरुस्त करतात आणि आमचे रिक्षा आणि टॅक्सी चालक जर तिथे गेले तर वादाचा प्रसंग होऊ शकतो, पर्यायाने खूप मोठं भांडण पण होऊ शकतो. आणि गेल्या 12 वर्षापासून आम्ही NHIला सतत पाठपुरावा केलेला की आम्हाला स्टँड करून द्या, आम्हाला रिकाम्या जागेमध्ये गाड्या लावू द्या, ज्याच्याने वाहतुकीला अडथळा होणार नाही. त्यावेळेला NHIचे अधिकारी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नाही. तोही पुरावा आम्ही याच्याबरोबर जोडून मान्य पोलीस आयुक्तांना दिलेला आहे.
या प्रसंगी श्रमिक सेनेचे महानगर प्रमुख मामा राजवाडे, जिल्हाध्यक्ष अजय बागुल, सईद पठाण, समीर शेख, कैलास बारवकर आदी उपस्थित होते. द्वारका सर्कल भागात अनेक प्रवासी वाहनं वाहतूक सर्रास सुरू ठेवतात. कित्येक वाहनधारक वाहने पुलाखाली पार्किंग करतात. याकडेही श्रमिक सेनेनं पोलीस आयुक्तांचं लक्ष वेधलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.